नमस्कार, मी Dr. Shweta Pendse. आत्ताच पुंगळ्या शारुक्या आगीमहूळ हे नाटक बघितलं मी, आवर्जून बघितलं, कारण मला हे नाटक बघायचंच होतं. खूप ऐकलं होतं, जे लिहिलं जातं या नाटकाबद्दल ते वाचलं होतं. Prashant Nigade यांना मी त्यांनी दिग्दर्शित केलेल्या एका बालनाट्यापासून ओळखते आणि त्यांचं काम पाहिलेलं होतं, त्याच्यामुळे अपेक्षा खूप होत्या या नाटकाकडून आणि त्या पूर्ण झाल्या आहेत. Prashant Nigade यांचंच लेखन, त्यांचंच दिग्दर्शन, त्यांनीच निर्मिती केली आणि श्रद्धा शितोळे आणि विरिशा नाईक ह्या त्यांच्याबरोबर, कारण तीनच पात्र आहे, पण विषय जो त्यांनी मांडला आहे फासेपारधी लोकांच्या जीवनावर, तो अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. ज्या पद्धतीने त्यांनी हा विषय हाताळला आहे, त्यांच्या दैनंदिन जीवनात त्यांना करावा लागणारा संघर्ष, ते हा किती मोठा प्रश्न आहे. आजही आपण भारताला प्रगत राष्ट्र प्रगत राष्ट्र म्हणतो आहे आणि तरीसुद्धा नाटकातच एक वाक्य आहे लेखकाने लिहिलेलं की तुम्हाला कितीतरी वर्षांपूर्वीचा जर भारत बघायचा असेल तर फासेपारध्यांचं आयुष्य बघा, जे जाणवतं. आणि आत्ता मी प्रशांतशी बोलत होते तेव्हा ते मला म्हणाले की तरीसुद्धा मी नाटकात हे जे मांडलं आहे ते पाच टक्के आहे, याच्यापेक्षा खूप जास्त समस्या त्यांच्या आयुष्यात आहे. अशी नाटकं व्हायला हवी रंगभूमीवर. हा हा एक्सपेरिमेंट वगैरे नाही आहे, हे एक अत्यंत ताकदीचं नाटक Prashant Nigade यांनी लिहिलं आहे आणि दिग्दर्शित केलं आहे. आणि तीनच लोक पण काय कामं करतात आणि एक एक प्रसंग अंगावर काटा आणणार आहेत. दोन तास मी त्यांच्या आयुष्यात होते, मी मध्यंतरात उठलेसुद्धा नाही माझ्या जागेवरून, कारण त्या विश्वात ते आपल्याला घेऊन जातात. आपण कधीच पाहिलेलं नसतं. आपण जंगलात जाऊन कधी आदिवासी लोकांचं आयुष्य बघत नाहीत, फार विरळा होतात. आत्ता नुकतीच काही दिवसांपूर्वी उचल नावाची एकांकिका मी जी ऊस तोडणी कामगारांच्या आयुष्यावर केली होती. असे असे खूप कम्युनिटीज आहे. उचल करताना सुद्धा मला जे जाणवलं, मला असं वाटतं त्याच्यापेक्षा तत्समच त्रासातून प्रशांत गेले असावे ती संहिता लिहिताना, कारण ती वेदना त्यांच्या लिखाणात, त्यांच्या दिग्दर्शनात आणि त्यांच्या परफॉर्मन्समध्ये जाणवत होती. खूप मेहनतीने प्रयोग सादर होतोय. हे काही प्रस्थापित निर्माते नाहीत, त्याच्यामुळे अशा नाटकांना आपण रसिक प्रेक्षकच जगवू शकतो आणि अशी नाटकं जगली पाहिजेत, त्याचे प्रयोग होत राहिले पाहिजे. खूप मेहनतीने आत्तापर्यंत चौसष्ट प्रयोग या नाटकाचे सादर झालेत आणि याचे शंभर प्रयोग, दीडशे प्रयोग, दोनशे प्रयोग होत राहावे अशी इच्छा आहे. त्यानिमित्ताने एक खूप संघर्ष करत असलेला समाज आपल्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचेल ही मला खात्री आहे. तेव्हा आय एम पुंगळ्या शारुक्या आगीमहूळ हे नाटक तुम्ही बघितलं नसेल तर जरूर जरूर बघा, तुमचे दोन तास वाया नाही जाणार नक्की.